नमस्कार मंडळी, तर आज आपण बघतोय पालक आणि बाजरीचं पीठ वापरून खमंग थालीपीठ. पौष्टिक आहे, चवीलाही छान, मुख्य म्हणजे काहीही पूर्वतयारी न करता झटपट बनतं, त्यामुळे टिफिनलाही देऊ शकतो. त्यासाठी मी इथे बारीक चिरलेला पालक दोन मोठी वाटी भरून घेतलेला आहे. पालक निवडून धुवून चाळणीत ठेवून आधी निथळून घ्यायचा, त्यानंतर बारीक चिरायचा. थालीपीठसाठी छोटंसं वाटण तयार करूयात. त्यासाठी मी घेतलं आहे अर्धा चमचा जिरे, तीन हिरव्या मिरच्या, हिरवी मिरची आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता, सात आठ लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेऊन पाणी न घालता मिक्सरला वाटून घेतला आहे. वाटताना ह्याच्यात मी अर्धा चमचा ओवा पण घेतला आहे, दाखवायचं राहून गेलं. वाटलेलं साहित्य पालकात घालून घेते. आणखी यात घालूया बारीक चिरलेला एक मोठा कांदा, बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर, एक चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा किंवा आवडीनुसार घरगुती लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, दोन तीन चिमूटभर हिंग आणि दोन चमचे ताजं दही. आता मुख्य साहित्य बघूया, ते म्हणजे बाजरीचं पीठ. दोन वाटी बारीक चिरलेला पालक घेतलेला, त्यासाठी दोन वाटी बाजरीचं पीठ घेतलंय. आणखी यात घालूया पाव वाटी बेसन आणि पाव वाटी तांदळाचं पीठ. सुरुवातीलाच पाणी न घालता हाताने आधी मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मीठ आणि पाण्याचा अंदाज चुकत नाही, कारण ह्यात दही घातलंय, पालकला पण पाणी सुटतं. आधीच जर पाणी घातलं तर ते पातळ होऊ शकतं. असं मिक्स केलं की आत्ता ह्यात घालूया चवीनुसार मीठ. गरज वाटली तर ह्यात आणखी पीठ घालू शकता. धणे पावडर घालायची राहिलेली तर एक चमचा धणे पावडर घातली आहे. धणे पावडर घातल्याने थालीपीठला चव छान येते. जर धणे पावडर नसेल तर त्याच्याऐवजी एक चमचा अख्खे धणे मिक्सरला लसूण मिरचीबरोबर वाटून घातले तरी चालेल. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून तेच पाणी ह्यात घालूया, जास्त नाही, फक्त दोन चमचेच पाणी घातलंय. सगळं व्यवस्थित एकजीव करून घेते. तर हे बघा, खूप जास्त घट्ट नाही आणि खूप सैलही नाही, असं मध्यम ठेवायचं म्हणजे थालीपीठ व्यवस्थित थापता येतं. मला हे भिजवायला फक्त दोन चमचे पाणी घालावं लागलंय, कदाचित तुम्हाला पाणी लागणारही नाही. आता लगेचच ह्याचे थालीपीठ बनवायला घेऊया. त्यासाठी एक कॉटनचा रुमाल भिजवून पिळून घ्यायचा. ह्यावर अजून थोडंसं पाणी ह्याप्रमाणे लावून घेते, म्हणजे थालीपीठ तव्यात घालताना व्यवस्थित सुटेल. आता तयार केलेल्या मिश्रणाचा असा एक गोळा घ्यायचा, बोटं पाण्यात बुडवायची आणि ह्याप्रमाणे थालीपीठ थापून घ्यायचं.
आपल्याला जेवढं जमेल तेवढं पातळ थालीपीठ थापून घ्यायचं. हाताला चिकटत असेल, गरज वाटली तर बोटं पाण्यात बुडवायची. लक्षात ठेवायचं म्हणजे हे पीठ खूप जास्त सैल करायचं नाही आणि मिक्स केलं की लगेचच थालीपीठं बनवायला घ्यायची, कारण ह्यात पालक आहे, बाजरीचं पीठ आहे, त्यामुळे हे जसं जसं वेळ होत जाईल तसं तसं ते आणखी सैल होत जातं. आपल्या आवडीप्रमाणे जाड पातळ थालीपीठ थापून झालं की पाण्यात बोटं बुडवायची आणि असं मध्यभागी छिद्र करून घ्यायचं. थालीपीठ थापायला घ्यायच्या आधीच मी भिडाचा तवा तापायला ठेवलेला. तुम्ही हे नॉनस्टिक पॅनवर पण करू शकता. ह्यावर थोडंसं तेल लावून घेऊया. त्यानंतर हे बघा, ह्या पद्धतीने रुमाल उचलायचा आणि अलगदपणे गरम तव्यावर थालीपीठ ह्याप्रमाणे घालून घ्यायचं. रुमाल लगेचच काढायचा. आता ह्यावर वरून तेल सोडते. आपल्या आवडीप्रमाणे ह्यावर तेल, तूप, बटर काहीही आणि कितीही घालू शकतो. तुपात भाजलेली थालीपीठं खूप जास्त टेस्टी लागतात, त्यामुळे मुलांसाठी करणार असाल तर शक्यतो तूपच वापरा. आता यावर फक्त अर्धा मिनिटासाठी झाकण ठेवते. अर्धा मिनिटानंतर झाकण काढायचं. खालची साईड व्यवस्थित शिजू द्यायची. थालीपीठ भाजताना गॅसची फ्लेम एकदम कमी किंवा जास्त नको, मीडियम फ्लेमवर थालीपीठ व्यवस्थित भाजलं जातं. साधारण दीड मिनिटानंतर खालची बाजू अशी व्यवस्थित झाली की मग पलटी करायचं. ह्याला व्यवस्थित खरपूस शिजायला अजून दोन मिनिटं तरी लागतील. तोपर्यंत दुसरं थालीपीठ थापून घेते. तर पुन्हा रुमालाला ह्याप्रमाणे पाणी लावायचं. छोटासा गोळा घ्यायचा, बोटं पाण्यात बुडवायची आणि थालीपीठ थापून घ्यायचं. पीठ व्यवस्थित भिजवलं असेल तर अगदी पटपट ही थालीपीठं होतात. थापायला तर अजिबात वेळ लागत नाही. फक्त पीठ जर खूप घट्ट असेल तर व्यवस्थित पसरणार नाही आणि पीठ जास्त सैल झालं तर मग थालीपीठ तव्यात घालताना तुटेल, त्यामुळे पीठ व्यवस्थित भिजवायचं. यात घातलेली पीठं मी जरी वाटीने दाखवलं असेल तरीसुद्धा पिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा तुमच्या घरात आणखी कुठली पीठं असतील, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, ते सुद्धा यात घालू शकता. आवडत असेल तर ह्याच्यावरती सुद्धा तुम्ही तीळ घातले तरी चालेल. गरज वाटली तरच पाण्यात बोटं बुडवायची. थालीपीठ आहे त्यामुळे बोटाने होल करायचंच. आधीच्या थालीपीठची दुसरी बाजू शेकेपर्यंत थालीपीठ थापून झालंय. आता तव्यावरचं थालीपीठ बघूया. तर हे बघा, दुसरी बाजूही छान भाजली आहे. कच्चं असताना थालीपीठ पलटी केलं तर तुटेल. ह्याच्यावरती अजून तेल किंवा तूप लावलं तरी चालेल. गरज वाटली तर आणखी एकदा पलटी करायचं. दोन्ही बाजूने असं खरपूस भाजलं की थालीपीठ काढून घ्यायचं.
बाकीची थालीपीठही ह्याच पद्धतीने करून घेते. मी याला एकच छिद्र केलं आहे, तुम्ही तीन किंवा चारही करू शकता. ह्याच्या आधी मी पालकाची भजी, पालकची वडी ह्या रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवर दाखवलेल्या आहेत. बघितलं नसेल तर चॅनलवर जाऊन नक्की बघा. पालकची भाजी पौष्टिक असते, पण तरीही काही जण भाजी अजिबात खात नाही किंवा बाजरीची भाकरसुद्धा सगळेच खात नाहीत. पण अशा प्रकारे थालीपीठं करून दिली तर आवडीने खातील. सॉस किंवा गोड दह्यासोबत, लोण्यासोबत गरमागरम पालक थालीपीठ खूप टेस्टी लागतं. आपण घेतलेल्या साहित्यात ह्या साईजची साधारण सात खमंग थालीपीठं तयार झालेत. तर अशी ही पालक आणि बाजरीचं पीठ वापरून केलेली पौष्टिक व टेस्टी थालीपीठ नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. लवकरच भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत.